नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तालुका तासगाव बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडीया रुग्णासाठी मसिहा. सांगली जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा, अनेक रुग्णांचे उपचार रक्ताअभावी थांबले. गोरगरीब व गरजू लोकांसाठी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ जीवनदान आहे. रक्तदानामुळे कितीतरी लोकांचे प्राण वाचलेले आहेत. कर्नाटक व महाराष्ट्रातील लोक उपचारसाठी सांगली, मिरजमध्ये जास्त प्रमाणात येतात, पण सध्या सांगली जिल्ह्यामध्ये रक्तसाठा पुरेसा नाही व रक्ताअभावी उपचार लांबणीवर. बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप कोणत्याही ब्लड बँकमध्ये शिल्लक नाही समजताच बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडियाचे रिझर्व्ह रक्तदाते श्री संजय कांबळे तासगाव, श्री प्रतीक कुदळे सांगली, श्री प्रताप तावदर माळवाडी, श्री संतोष जामदांडे मणेराजुरी. इतर ब्लड ग्रुपसाठी श्री अजित कट्टी अंकली, श्री सतीश कांबळे अंकली, श्री शीतल तिवटे जयसिंगपूर, श्री असिफ अत्तार तासगाव, श्री सुनील पाटील बस्तवडे सांगली यांनी सांगली सिव्हिलमध्ये रक्तदान करण्यात आले. रक्ताचा तुटवडा असल्यामुळे जास्तीत जास्त संस्था, मंडळे व तरुणांनी पुढे यावे असे आवाहन बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडीया संस्थापक अध्यक्ष विक्रम यादव यांनी केले आहे. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
नमस्कार, माझं नाव प्रतीक नितीन कुदळे. मला काल बॉम्बे ब्लड ग्रुपमधून रात्री 12च्या आसपास कॉल आला होता की बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप पाहिजे, लोकांना अर्जंट आहे आणि निगेटिव्हवाल्यांचं तुटवडा खूप आपल्या सांगली जिल्ह्यात होत आहे. कृपया माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट होती की जर बी निगेटिव्ह ब्लड ग्रुप असेल तर सांगली सिव्हिल नाहीतर मिरज सिव्हिल या इकडून रक्तदान करावं, ही कृपया विनंती.
नमस्कार, मी Suraj Deshmukh, Bombay blood group India organisation सदस्य. आज या आपल्या ग्रुपवरती बी निगेटिव्ह ग्रुपचे रिक्वायरमेंट आले असता बॉम्बे ब्लड ग्रुप या ग्रुपवरून बी निगेटिव्ह ग्रुपचे अरेंजमेंट केले आहे. बी निगेटिव्ह ग्रुप हा सांगली जिल्ह्यात कोणत्याही ब्लडमध्ये अवेलेबल नसतात हे कळताच आपल्या ग्रुपचे रिझर्व्ह डोनर संतोष जगदाळे मणेराजुरी, संतोष जमदाडे मणेराजुरी, प्रतीक कुदाळे सांगली, प्रताप तावदर माळवाडी, संजय कांबळे तासगाव यांनी सांगली सिव्हिल येऊन ब्लड डोनेट केले आहे. ब्लड डोनेट केल्याने कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. आम्ही सर्वजण ब्लड डोनेट करतो, तुम्हीही करा.
प्रताप बॉम्बे ब्लड ग्रुपचा मी सभासद आहे आणि मला रात्री 11 वाजता बॉम्बे ब्लड ते मधून फोन आला विक्रम यादव यांचा की
Velvet.
बी तोपर्यंत
प्रतीक नितीन
बॉम्बे ब्लड ग्रुपमधनं रात्री 11 वाजता मला फोन आला विक्रम यादव यांचा.
प्रतीक नितीन कुदळे.
फोन आल्यानंतर मी पडताळणी केली सकाळी की रक्तग्रुप हा अवेलेबल नाही आहे इथल्या ब्लड बँकेतनं.
23 4
सगळी बरेच ऑपरेशन किंवा पेशंटांचे उपचार थांबलेले आहेत रक्त पुरवठा नसल्यामुळे. त्यामुळं मी रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि सहकार्य करण्याचा निर्णय घेतला.
91 0 47.
आपणही सहकार्य करण्याचा निर्णय घ्या आणि आपलं रक्तदान करून बॉम्बे ब्लड ग्रुप आणि पेशंटांच्या नातेवाईकांनाही आपलं योगदान प्राप्त करावं ही मी सर्वांना आवाहन करतो.
10 वेळ 4 5.